हा जो लोकमान्य टिळकांचा जो कार्यक्रम सुरू झाला त्याच्या पूर्वीपासून होता. पहिलं सुरुवातीला म्हणजे आमच्या गावात सोनार होते, अजूनसुद्धा आहेत, पण तेच ते एकमेव गणपतीची मूर्ती ते काढायचे. आता सगळे घरोघरी ब ब म्हणजे कलाकार झालेत आणि त्याच्यामुळं जिथे आपण जास्त आवडतात जो ज त्या त्या ठिकाणी आप गणपती लोक सांगतात. आमचं जे जुनं देवघर म्हणतो आपण त्या ठिकाणी ओटीवरती हे असायचं, म्हणजे गणपती बसायचा. गणपती आणल्याच्या नंतर दोन दिवस गौरी येतपर्यंत दे देवाजवळच असायचा आणि मग ओटीवर आणायचं त्याला.
तुझं माझा आई बाप, तुझं माझा देवराय, तुझं माझी करशी सोय. अनाथ गणपती गजवंदना श्री लंबोदरा सिद्धिविनायका भालचंद्रा हेरंबा शिवपुत्रा विघ्नेश्वरा अनाथ बंधू भक्तपाल करी करुणा वरदामूर्ती गजानना परशस्ता सिंधुवर्णा विघ्नशना मंगलदिशा परश्वरा पापवचना सर्वेश्वरा दीनबंधू नाम तुझे नमन माझे श्रीनाथा, नमन माझे विश्वार्था, नमन माझे एकदंता, नमन माझे शंभूतनया, नमन माझे करुणदाया, नमन माझे गणराया, तुझं स्वामी नमन माझे, माझे नमन देवराया, नमन माझे गौरीतनया भालचंद्र मोरया.
हा सण गौरी गणपतीचा जो कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, त्याचे विविध पैल पैलू आहेत. ते विविध पैलू असे, एक धार्मिक पैलू धार्मिक झाला, एक सामाजिक, सांस्कृतिक, कौटुंबिक, पर्यटन आणि ताणतणावमुक्ती असे विविध पैलू ह्या सण साजरा करण्यामागे आहेत.
गणपतीच्या सजावटीसाठी, मखर सजाव सजावटीसाठी आम्हाला वेळ मिळतो की नाही, आम्ही वेळ वेळेत घ घरी पोचतो की नाही, असे काही वेळ आमच्याकडे प्रसंग आलेले आहेत. पण तरीसुद्धा आम्ही रात्री अपरात्री येऊन पण आम्ही गणपतीची सजावट आम्ही पूर्ण करून गणपती दुसऱ्या दिवशी वेळेत बसवलेले आहेत. असे काही प्रसंग आमच्यावरती आलेले आहेत आणि आम्ही ते पूर्णपणे आमचे एक एकत्र कुटुंब असल्यामुळे आम्हाला ते शक्य झालेलं आहे.
आता हे जे परंपरा चालू आहे ती तशीच चालू राहावी.
पंढरपुरीच्या बांगड्या साज बांगड्या साज, पंढरपुरीच्या बांगड्या साज बांगड्या साज, पंढरपुरीच्या
गाणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला गाव रे.
दीड दिसाची पाहुणी ग मारुती झाली सासूरला ग, झोला भरिला फणी ग तिला, जड झाली पावला ग.
दोन वाजेपर्यंत आम्ही डान्स करत होतो, गाणी बोलत होतो. आजी अ, जे आपले ओल्ड सॉन्ग्स असतात आजीच्या टाईमचे, ते पण आजी म्हणत होती. मग आम्ही त्यांच्याबरोबर पण नाचत होतो, झपोर वगैरे घालत होतो. मग खूप मजा येत होती, फुगड्या घालत होतो. मग असं हां, म्हणजे इनफॅक्ट असं वाटतं की अ, आपल्या डेली लाईफमध्ये तर आपण लॅपटॉप, मोबाईल वगैरे यूज करतच असतो. पण इथे आल्यावरती त्याच्यातून पण आपण डिटॉक्स होतो. म्हणजे अ, कधीतरी इलेक्ट्रिकल लाईफ, इलेक्ट्रॉनिक्स हे सगळे साईडला सोडून आपण माणसांमध्ये राहायला शिकतो. हे खूप बरं वाटतंय.
रात्रीचा नाच आणि कौटुंबिक आम्ही जे रात्री अ, सर्वांनी मिळून गप्पा गोष्टी करतो किंवा गाण्यांचा एक प्रोग्राम असतो, नाचण्याचा प्रोग्राम असतो. बऱ्याचशा चर्चा घडतात आमच्या घरामध्ये की विविध विषयांवर. ते एक पैलू खूपच चांगला आहे आणि एक घरामध्ये एक अटॅचमेंट होते की सर्वजण मिळून मिसळून एखादा तो प्रोग्राम करतो.
गणपती हे सगळ्या समस्त हिंदूंचं दैवत आहे. मग त्या दैवताची पण आराधना केली जाते. हा झाला एक धार्मिक पैलू. दुसरा आहे सामाजिक. सामाजिक पैलूचा विचार करता या गौरी गणपतीमध्ये आमचे सगळे जे गाव गावकरी आहेत, ग्रामस्थ आहेत किंवा चाकरमानी, ज्याला आपण कोकणी कोकणवासीय चाकरमानी, ते सगळे त्या निमित्त गौरी गणपतीच्या निमित्ताने गावी येत असतात आणि त्यांच्यामध्ये मग आम्ही बैठका घेतो, त्याला भावकीची बैठक म्हणतो. त्या भावकीच्या बैठकीमध्ये आम्ही विकास कामासंदर्भात चर्चा करतो आणि त्याची एक आराखडा तयार करतो आणि अशा प्रकारे आम्ही सामाजिक जे पैलू आहे तो साध्य केला जातो. दुसरा आहे कौटुंबिक. आता सगळे आता अलीकडच्या काळामध्ये सगळे नोकरीधंदा म्हणा, शिक्षणासाठी सगळे कोकणातून शहरामध्ये स्थायिक झालेले आहेत. त्याच्यामुळे फारसं एक कुटुंब एकत्र येण्याचा जो प्रसंग आहे तो फार आता कमी आहे. पण आता हे गौरी गणपतीच्या निमित्ताने आपण सगळं कुटुंब आहे, म्हणजे सख्खी असेल, चुलत असेल किंवा आणखीन इतर नातेवाईक, आपण परिवार म्हणतो, तो परिवार सगळा एकत्र येतो आणि त्यांच्यामध्ये एक अटॅचमेंट त्या निमित्ताने होते, एकमेकाचं विचारांची देवाणघेवाण होते, एक आपुलकी वाढीस लागते आणि कौटुंबिक जिव्हाळा कौटुंबिक जिव्हाळासुद्धा वाढीस लागतो. म्हणजे अशा प्रकारे कौटुंबिक जो पैलू आहे तो पण त्याच्या मागे आहे. दुसरा आहे पर्यटन. पर्यटन आता कसं एक कोकण कोकण आता एक पर्यटन म्हणून आता उदयाला येत आहे आणि या हा गौरी गणपती सण आहे तो पावसाळ्यामध्ये असतो, म्हणजे भाद्रपद महिन्यामध्ये. श्रावण आणि भाद्रपदमध्ये कोकणामधला जो आहे निसर्ग असा नटलेला असतो सौंदर्याने. आपण आम्ही सगळे जे चाकरमानी आहोत ते नोकरी धंद्याच्या निमित्ताने किंवा मुलं शिक्षणाच्या निमित्ताने शहरात असतात, त्यांना जा मुलांना एक शिक अभ्यासाचा ताण असतो, वडीलधाऱ्यांना जे नोकरी करतात त्यांना नोकरीचा ताण असतो. आणि ह्या वातावरणात आल्यानंतर ह्या वातावरणात आल्यानंतर ती एक तणावमुक्ती होते, म्हणजे त्यानिमित्ताने तणावमुक्तीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये साधली जाते. असे ह्या सणाचे सण साजरा कर करण्यामागे विविध पैलू आहेत.
अंगणी ग नाचूया, अंगणी ग गाऊया. दोन तीन बैलांची लागली झोंबी बाई लागली झोंबी, दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी.
दीड दिवसाची पाहुणी ग मारुती झाली सासूला ग, तोला भरिला फणी ग तुला, वेळ झाली पावला ग. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, चिनीमिनी चिनीमिनी धूम धडाका, चिनीमिनी चिनीमिनी धूम धडाका, चिनीमिनी चिनीमिनी धूम धडाका. आला रे आला, आला रे आला, साळुंक्यांचा गणपती, साळुंक्यांचा गणपती. चिनीमिनी चिनीमिनी धूम धडाका, चिनीमिनी चिनीमिनी धूम धडाका. गणपती बाप्पा.